manoj jarange patil या एका नावाने सध्याच्या घडीला महाराष्ट्र सरकारला आपल्यासमोर झुकायला भाग पाडलेलं पाहायला मिळू शकते. मनोज जरांगे पाटील मुंबईकडे रवाना झाले. यावर सरकारच्या हालचाली, न्यायालयाचं मत आणि जनतेच्या भावना नेमक्या काय आहेत याविषयी सविस्तर माहिती आजच्या घ्या समजूनच्या या भागात समजून घेऊयात. नमस्कार, मी विश्वास तुमच्या सर्वांचं आजच्या घ्या समजूनच्या भागामध्ये स्वागत करतो. मराठ्यांना आरक्षण द्यावं, सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करावी या प्रमुख मागण्यांसाठी समस्त मराठे आंदोलनासाठी मुंबईकडे रवाना झाले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा ताफा थेट गणपती बाप्पालाच सोबत घेऊन मुंबईच्या दिशेने आता कूच करत आहे. मुंबईला निघताना गणपती बाप्पाची आरती करण्यात आली व त्यानंतर संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख हिने मनोज जरांगे पाटील यांना औक्षणही केले. एक मराठा लाख मराठा, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही या घोषणा देत संपूर्ण उत्साह एकवटून मराठे मुंबई वारीला निघाले आहेत. मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी बीडमधील एकट्या माजलगाव तालुक्यातील तब्बल बाराशे गाड्या रवाना झाल्या आहेत. वेगवेगळ्या गावातील लोकांनी एकत्र येऊन वर्गणी गोळा करून किराणा सामान, जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची सोय देखील केली आहे. मनोज जरांगे पाटील व त्यांच्यासह निघणारा ताफा हा आंतरवली सराटी गावच्या वेशीबाहेर पडलेला आहे. याच पार्श्वभूमीवरती सरकारकडून शिष्टमंडळ पाठवून शिवनेरी येथे मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली जाणार आहे. जरांगे पाटील यांनी हे आंदोलन maratha समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळवण्यासाठी शेवटची लढाई म्हणून घोषित केलंय. त्यांच्या मागण्या मुख्यतः maratha आणि कुणबी यांना एकत्रितपणे ओबीसीचा दर्जा देणे, सगळे सोयरे नातेवाईकांना कुणबी प्रमाणपत्र देणे आणि शिंदे आयोगाची मुदत वाढवणे या आहेत. दुसरीकडे देवेंद्र fadanvis सरकारने या आंदोलनाला समोर जाण्यासाठी पावले उचलली आहेत. सरकारने maratha आरक्षणावरील उपसमितीची पुनर्रचना तर केलीच आहे, शिवाय त्यासोबत सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला देखील जाणार आहे. मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक देखील मनोज जरांगे पाटील यांना काही दिवसापूर्वीच भेटून गेलेत. या एकूण घडामोडीमध्ये जनतेचा नेमका कौल कोणाला आहे यावर थोडीशी नजर टाकली तर लक्षात येईल, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे मोठा जनसमुदाय एकवटला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटीच्या बाहेर पडल्यानंतर दिलेल्या प्रतिक्रियांमध्ये ते म्हटले आहेत की मराठ्यांची जास्त पोरं जर अधिकारी होत असतील तर त्याचा मला आनंदच आहे आणि समाजाला आता या लढाईचं महत्त्व कळालंय, त्यामुळे maratha समाज जास्तीत जास्त रस्त्यावरती उतरलेला पाहायला मिळतोय. तर मंडळी, maratha आरक्षणाच्या या लढ्याला यश येईल का?
तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच राजकीय व सामाजिक घडामोडींचं विश्लेषण पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. घ्या समजून आपल्या भाषेत.